Audio Jungle. Audio Jungle.
मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा, या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी श्रावण महिन्यात झेंडूच्या फुलांना मिळणाऱ्या बाजारभावाची. श्रावण महिना सुरू झाल्याने फुलांना चांगला बाजारभाव मिळण्याची आशा आता शेतकऱ्यांना लागली आहे. आंबेगाव तालुक्याच्या पूर्व भागात झेंडूच्या फुलांची तोडणी सध्या सुरू झाली आहे. श्रावण महिना डोळ्यासमोर ठेवून आंबेगाव तालुक्यातील थोरांदळे, रांजणी, वळती, जाधववाडी, भागडी, शिंगवे, पारगाव आदी गावांमधील फुल उत्पादक शेतकरी झेंडूच्या फुलांचे पीक मोठ्या प्रमाणावर घेतात. सध्या झेंडूच्या फुलांना किलोला 50 ते 60 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. हा बाजारभाव निश्चित चांगला आहे. यापुढील सणासुदींचे दिवस आहेत, त्यामुळे या बाजारभावात आणखी वाढ होणार आहे. सुरुवातीलाच बाजारभाव चांगला मिळू लागल्याने फुल उत्पादक शेतकऱ्यांमध्ये सध्या आनंदाचे वातावरण दिसत आहे. जाधववाडी, तालुका आंबेगाव येथील फुल उत्पादक शेतकरी संतोष जाधव यांनी 2.5 एकर क्षेत्रात येलो मार्बल या झेंडूच्या वाणाची लागवड केली आहे. सध्या फुलांची तोडणी सुरू झाली आहे. झेंडूचे पीक त्यांनी मल्चिंग पेपरवर घेतले असून यासाठी 1 लाख रुपयांचे भांडवल त्यांनी गुंतवले आहे. ऐकूयात झेंडूच्या फुलांची अधिक माहिती देताना फुल उत्पादक शेतकरी संतोष जाधव.
माझं नाव संतोष बबन जाधव, गाव जाधववाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. मी दरवर्षी झेंडू या पिकाचे पीक घेत आहे. चालू वर्षी श्रावण महिना असल्या कारणामुळे झेंडूचं पीक घेतले आहे. ह्या चालू वर्षी 2 एकर क्षेत्रामध्ये येलो मार्बल या झेंडूची ह्या वाणाची निवड केली आहे. श्रावण महिना असल्या कारणामुळे प्रत्येक वर्षी झेंडूला चांगला समाधानकारक भाव मिळत असतो. ह्या वर्षी देखील 60 रुपये भाव चालू आहे. परंतु पाऊस असल्या कारणामुळे आज झेंडू 30 रुपयाने दिला आहे. जर आज पाऊस नसता तर आज रोजी ह्याच झेंडू या मार्केटला, झेंडू या फुलाला कमीत कमी 60 ते 70 रुपये बाजारभाव मिळाला असता. पण पाऊस असल्या कारणामुळे झेंडूचा बाजारभाव कमी झाले आहेत आणि पाऊस उघडल्यानंतर झेंडूचे बाजारभाव वाढण्याची शक्यता जास्त आहे. कमीत कमी 70 ते 80 रुपये किलोला भाव होण्याची शक्यता आहे.
मिळून एकरी किती खर्च येतो?
मिळून एकरी 1 लाख रुपये खर्च येतो.